नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, जे आहे युवा कार्य प्रशिक्षण योजनेसंदर्भात एक नवीन असं अपडेट आलेलं आहे, तर त्या संदर्भात एक मी तुम्हाला माहिती देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर या ठिकाणी जे आहे आपल्याला सुरुवातीला इंटर्न लॉग इन करायचं आहे. या ठिकाणी जे आहे प्रोफाईलमध्ये बरेच विद्यार्थ्यांचे एक प्रश्न होता की त्यांचा फोटो अपडेट होत नाही, तर त्या ठिकाणी कशा प्रकारे ते करायचं आहे, तर याची माहिती तुम्हाला देणार आहे. तर इथे आपण इंटर्न लॉग इनमध्ये आपण आपलं लॉग इन करूया. मी जे काही डिटेल्स आहे माझीवाली ती पर्सनल डिटेल्स असल्यामुळे मी ते हाईड केलेली आहे, ते डिटेल्स टाकून घेतो. त्यानंतर जो काही कॅप्चा आहे तो टाकून येथे लॉग इन करून घेतो. मित्रांनो, मी ऑलरेडी युवा कार्य प्रशिक्षणमध्ये जॉईंड आहे, तरी देखील जे आहे यामध्ये प्रोफाईलला एक ऑप्शनसुद्धा आलेला आहे, तर ते सुद्धा तुम्हाला दाखवतो. तर हे पूर्ण बघा, बघू शकता अशा प्रकारे लॉग इन झालं आहे. तर आता मी माय प्रोफाईलवरती क्लिक करतो. तर या ठिकाणी जे आहे आपला प्रोफाईलला लॉग इन केल्यानंतर येथे जे आहे येथे फोटो वगैरे कुठल्याही प्रकारचे इन्फॉर्मेशन जे आहे, बाकी तर इन्फॉर्मेशन दिसते, पण प्रोफाईल स्टेटसमध्ये बघू शकता येथे फोटो आलेला नाही. आणि जर समजा तुम्ही अप्लायच्या ठिकाणी गेले अप्लाय करण्याकरिता, तर या ठिकाणी एक तुम्हाला एक ऑप्शन पाहायला मिळतं. तर हे सुद्धा ऑप्शन दाखवून देतो कशा प्रकारे ते ठिकाणी तुम्हाला ऑप्शन दाखवलं जातं. तर याला थोडा वेळ लागू शकतो लोडिंगला, तर याला लोड होऊ द्यायचं. तर बघू शकता अशा प्रकारचा ऑप्शन आला आहे की your Aadhaar is not verified, please validate your Aadhaar to apply for jobs. तर अशा प्रकारे डिटेल्स आलेली आहे मित्रांनो. यावरती जर तुम्ही क्लिक केलं तर तुमचं कुठेही क्लिक होत नाही. अशा प्रकारे ऑप्शन तर येतं क्लिक here to apply आणि व्हॅलिडेट, तर येथे व्हेरीफाय होत नाही. आणि येथे जे काही समजा तुम्ही जॉब सर्च करायचा प्रयत्न जरी केला तरी दिसत नाही. आणि समजा तुम्ही युवा कार्यामध्ये जॉईन नसाल तरी देखील तुमचं येथे सर्च होणार नाही जोपर्यंत तुम्ही हे जे आहे आधार व्हेरिफिकेशन कंप्लीट करणार नाही. तर आता पुढे तुम्हाला दाखवतो की ते कशा प्रकारे कंप्लीट करायचं आहे, कारण यामध्ये माझासुद्धा वेळ गेला आहे. तर येथे मी लॉग आउट करून घेतो. त्यानंतर आता आपण इंटर्न लॉग इनवरती क्लिक करूया. त्यानंतर जे आहे अशा प्रकारे ऑप्शन आला आहे log in into your intern account. तर येथे आपल्याला जो काही आपला आधार नंबर आहे तो टाकून घ्यायचा आहे आणि या ठिकाणी जे आहे पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड टाकल्यानंतर येथे बाजूला एक कॅप्चा दिलेला आहे, तो कॅप्चा टाकून घ्यायचा आहे. तर मी माझा एक कॅप्चा जो आहे जो काही दिसत आहे तो टाकून देतो आणि यानंतर आपण इथे लॉग इन करूया. तर लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर जे आहे आपल्यासमोर एक अशा प्रकारचा मेसेज आला आहे की तुमच्या आधार नंबरवरती OTP पाठवला आहे, तर OTP टाका. तर मी इथे जो काही OTP आहे तो टाकून घेतो मित्रांनो.
तर जे आहे मोबाईलवरती आपल्याला OTP check करायचं आहे आणि या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. तर OTP टाकल्यानंतर जे आहे आपल्याला व्हेरीफाय OTP करायचं आहे. हे आधार व्हेरिफिकेशन आहे, तर एकदा करून घ्यायचं. तर आता बघू शकता अशा प्रकारे लॉग इन झाला आहे. तर आता माय प्रोफाईलवरती जर तुम्ही गेला तर मित्रांनो तुमचा फोटो ऑटोमॅटिकली येथे दिसून जाईल. तर मी थोडा ब्लर केलेला आहे, बघू शकता अशा प्रकारे फोटो आलेला आहे आपला. त्यानंतर वरती नावसुद्धा बघू शकता. त्यानंतर अप्लाय फॉर जॉब्सवरती क्लिक करूया. तर अप्लाय फॉर जॉब्सवरती जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला जे आहे एक ऑप्शन दिसेल की जे काही आधार व्हेरिफिकेशनचं जो आधी ऑप्शन येत होता तर तो आता तुम्हाला इथे येणार नाही. बघू शकता माझं प्रोफाईलमध्ये दिलेलं आहे की you are already join with Municipal Corporation Amravati. तर मी ऑलरेडी जॉईन आहे, त्यामुळे इथे जे आहे अप्लाय फॉर जॉब्स होणार नाही. बाकी तुम्ही जर न्यू कॅन्डिडेट असाल तर तुम्ही या ठिकाणी अशा प्रकारे इथे सर्च करून जे आहे अप्लाय करू शकता. एक छोटंसं अपडेट होतं मित्रांनो, जे की तुमच्या प्रोफाईलमध्ये आलं असेल, तर आलं नसेल तर ठीक आहे, येऊन जाईल, आणि आलं असेल तर तुम्ही हे व्हेरिफिकेशन कंप्लीट करून घ्या. एक छोटीशी इन्फॉर्मेशन होती. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. बऱ्याच विद्यार्थ्यांचे डाऊट्स होते की फोटो अपडेट होत नाही आहे, अपलोड होत नाही आहे, तर त्या ठिकाणी आधारचा आपला फोटो आता कॅप्चर व्हायला सुरुवात झालेली आहे. तर भेटूया, धन्यवाद.